सर्व माता बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण नवीन तात्काळ अपडेट आता समोर आलेले आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये, त्याच्यानंतर प्लस 1500 रुपये या ठिकाणी मिळणार व सोबतच अजून 1500 रुपये. तर बघा, लाडक्या बहिणींना या ठिकाणी जवळपास 5100 रुपये मिळण्यासंदर्भात खुशखबर आलेली आहे व गिफ्ट संदर्भात अपडेट आलेली आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना आता गिफ्ट व 5000 रुपये तात्काळ मिळणार आहेत, त्या संदर्भात शासन निर्णय झालेला आहे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 2 महिन्याचे लाडक्या बहीण योजनेचे हप्तेसुद्धा तुम्हाला एकत्र मिळणार आहेत. मे महिन्याचा हप्ता कधीपर्यंत भेटेल, काय सगळी अपडेट, सगळा जो काही या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय आहे संपूर्ण, तर तो झालेला आहे. आणि तीच अपडेट मी तुम्हाला देणार आहे की 5100 रुपये कोणाला भेटतील, त्याच्यानंतर गिफ्ट कोणाला भेटेल आणि 2 महिन्यांचे एकत्र पैसे कोणाच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होतील, कधी होतील आणि सगळे गिफ्ट वगैरे संपूर्ण पैसे तुम्हाला कधी भेटतील, सगळं काही मी तुमच्या या ठिकाणी या व्हिडिओमध्ये लक्षात आणून देणार आहे आणि ही संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. Ladki bahin yojana संदर्भात सर्वप्रथम तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, तुम्हाला चांगलंच माहिती आहे की लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आता 1500वरून 2100 रुपये करण्यात आलेला आहे, परंतु तो तुम्हाला मिळालेला आहे का? आता समजा तुम्हाला 1500 रुपये अगोदर होता, त्याच्यानंतर 2100 झाला, आता 2100 रुपये तुम्हाला मिळालेले आहेत का? तर बघा, आदितीताई तटकरे महिला व बाल विकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडूनच ऑफिशियल अपडेट आलेली आहे समोर की लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो आपण वेळोवेळी टप्प्याटप्प्याने सर्व बहिणींच्या खात्यात क्रेडिट केलेला आहे. त्याच्यामध्ये डिसेंबरचा असो, त्याच्यानंतर जानेवारी असो, त्याच्यानंतर फेब्रुवारी, मार्च, 2 महिन्यांचा कंबाईन हप्तासुद्धा तुम्हाला देण्यात आलेला आहे. 2 महिन्यांचा एकत्रित हप्ता तुम्हाला पाठवण्यात आलेला आहे आणि त्याच पद्धतीने मे महिन्याचा सुद्धा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होणार आहे. तो कधीपर्यंत होईल ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता भरपूर बहिणींचा याच्यामध्ये प्रश्न होता की सर, जे काही 1500 रुपये दिले जात होते ते 1500चे आता 2100 रुपये झाले असतील आणि ते आम्हाला भेटतील का? तर आता बघा, तुम्हाला अगोदर 2100 रुपये या ठिकाणी देण्यासंदर्भात एकच अपडेट मी देतो. बघा, 2100 रुपये तुम्हाला देण्याचं आश्वासन देण्यात आलेलं होतं, परंतु कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी 2100 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट झालेले नाही आहेत. बघा, तुम्हाला 1500 रुपयेच या ठिकाणी हप्ता मिळणार आहे आणि 1500 रुपये कंटिन्यू इथून पुढं सुरू असणार आहे.
2100 रुपयासंदर्भात सध्या कुठलीही अपडेट नाही आहे, त्याच्यामुळं भ्रममध्ये राहू नका की आता 2100 रुपये तुम्हाला भेटणार आहेत का, आणि जर भेटले तशी मी तुम्हाला अपडेट देणारच आहे. त्याच्यानंतर आता पॉईंट नंबर 2, गिफ्ट संदर्भात अपडेट काय. तर बघा, भरपूर बहिणींचा प्रश्न होता की सर आम्हाला गिफ्ट काय भेटेल. तर बघा, जे काही रजिस्ट्रेशन करून तुम्हाला ज्या काही घरामध्ये पेट्या भेटत आहे, आता पेट्या म्हणजे एक बॉक्स असतो, त्याच्यामध्ये हेल्मेट असतं, कुकर असतं, त्याच्यानंतर अनेक वस्तू असतात, तर ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी शासनाच्या योजनेमार्फत मिळत आहे, म्हणजे ते पण तुम्हाला एक गिफ्ट आहे. तर भरपूर बहिणी म्हणत होत्या सर लाडक्या बहिणीचंच गिफ्ट आहे का, तर ते पेटीचं जे काही म्हणजे बॉक्सचं जे काही गिफ्ट आहे त्याचा आणि लाडक्या बहिणीचा कुठलाही संबंध नाही आहे, याच्याशी त्याचा कुठलाही संबंध नाही आहे. Ladki bahin yojana 1500 रुपये तुम्हाला दिले, तो विषय संपला. त्याच्यानंतर कुठली दुसरी योजना असेल ती दुसरी आहे, तिचा लाडक्या बहिणीशी काही संबंध नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला गिफ्ट संदर्भात कुठलीही अपडेट समोर आलेली नाही आहे की तुम्हाला हे गिफ्ट भेटणार आहे किंवा साड्या गिफ्ट भेटेल किंवा मोबाईल फोन गिफ्ट भेटेल. तुम्हाला गिफ्ट काहीच भेटणार नाही आहे, फक्त 1500 रुपये भेटत आहे तेच तुमच्यासाठी, म्हणजे ते आपल्या सगळ्या माता बहिणींसाठी मोठी गोष्ट आहे की तेवढे तरी कमीत कमी पैसे भेटत आहे या ठिकाणी. तर बघा, 1500 रुपये भेटत आहे, गिफ्ट संदर्भात अपडेट नाही आहे, एवढंच सांगण्याचा मुद्दा याच्यामध्ये होता. आणि भरपूर बहिणी म्हणत होत्या सर 2100 रुपये कधी भेटतील, तर 2100 रुपये कधी भेटतील याचं फक्त आश्वासन समोर आलेलं आहे, अजून पैसे प्रत्यक्ष कोणाला आलेले नाही आहे. जर आले तशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. 1500 रुपये तुम्हाला भेटणार आहेत. आणि बघा, 2 महिन्याचे जे काही पैसे आहेत ते मागच्या वेळेस तुम्हाला पाठवण्यात आलेले होते, त्याच्यामध्ये तुमचा फेब्रुवारी महिना असो किंवा मार्च महिना असो, आणि इथून तुम्हाला मे महिन्याचे पैसे कंटिन्यू भेटत राहणार आहे, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला पैसे कधी भेटतील हेच तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तर हा मे महिना सुरू आहे आणि आजची तारीख काय तुम्हाला माहितीच आहे चांगल्या पद्धतीने, तर 16 तारीख आहे. 16 तारीख आहे, तुम्हाला जवळपास 25 तारखेच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये ऑटोमॅटिकली जवळपास 8 कोटीच्या वरती महिलांना या ठिकाणी लक्षात घ्या, 8 कोटी महिलांच्या म्हणजे जवळपास या ठिकाणी आपले टोटल जर या ठिकाणी महाराष्ट्राची लोकसंख्येचा विचार केला तर 13.5 कोटीच्या वरती आहे टोटल. त्याच्यापैकी महिला जर समजा या ठिकाणी अर्ध्या पण पकडल्या तर जवळपास 7.5 या ठिकाणी 7.5 किंवा 7 लाख या ठिकाणी महिला आहेत, ठीक आहे, त्याच्या खाली जवळपास. हां, आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे याच्यामधून फॉर्म भरणाऱ्या ज्या काही महिला आहेत तर त्यांचा आकडा या ठिकाणी जवळपास 2 ते 2.5 लाख, म्हणजे 2 ते 2.5 लाख महिलांना जर समजा फॉर्म भरलेला आहे आणि याच्यापैकी एवढेच अप्रुव्हल असतील फॉर्म, कारण भरपूर महिलांनी भरलेला आहे, कोणी डबल डबल भरलेले आहे आणि एका घरातून 5-5 महिलांनी भरलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी बाकीचे फॉर्म रद्द केले, काहींची माहिती चुकीची होती त्यांनी ते रद्द केले आणि आता जवळपास 2-2.5 कोटी महिलांनाच या ठिकाणी योजनेचा लाभ भेटत आहे.
तर एवढ्या महिलांना या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. हेच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. पैसे सगळ्यांना भेटतील ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल आहे. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यातून राहू द्या, पैसे तुम्हाला 25 तारखेच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होतील आणि 1500 रुपये होतील. 2100 संदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे. जर अपडेट आली तशी मी तुम्हाला देणार आहे. ही ऑफिशियल अपडेट होती आदितीताई तटकरेंची आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून. तर बघा, गिफ्ट संदर्भात पण अपडेट दिलेली आहे, 1500 रुपये संदर्भात सुद्धा अपडेट दिलेली आहे आणि डबल हप्ता त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला अपडेट मी दिलेली आहे. आता याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज पटकन सबस्क्राईब करून घ्या. सर्व अपडेट तुम्हाला फ्रीमध्ये आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात सर्वप्रथम. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.